ऊन म्हणतं मी दिवसभर हे उन्हामध्ये झाडं सगळे तळपळत राहतात आणि मग त्यांना असं थंड वातावरणामध्ये पाणी दिल्यानंतर मस्त फुलतात पण. आणि ही गुलाबाची फुलं बघा किती टवटवीत, अजूनही टवटवीत. हे काल परवाची फुलं आहे आणि अजूनही बघा किती छान दिसत आहे. यांना रोज मी ना पहाटे पाणी देते, त्यामुळे हे असे मस्त ताजेतवाने आहेत. चला आता पाणी झालं भरून बाहेरचं, आता घरात घेते. लाईट जाईन आता अर्धा एक तासामध्ये, मग कसं आहे घरातलंही पाणी झालं पाहिजे आणि बाहेरचंही झालं पाहिजे आणि शिवाय आपण वापरायचं पाणी ते पण झालं पाहिजे. आणि आज मला आहे ना जरा जास्तीचं पाणी ना साठवायचं म्हणजे वापरायचं, कारण आज इतक्या लवकर उठून पाणी भरते आणि सर्व आवरते, म्हणजे आज मला बनवायचे आहेत पापड. आणि हे काय बाहेरचं आता भरून घेते. एक टप तो पण काढला आहे, आता मी त्याला मस्त यमसील लावलेलं आहे, आता मस्त पाणी थांबतंय म्हणून म्हटलं आता चला हा टप पण भरून टाकावा. आणि मग टपातही भरून बादल्या पण भरते आणि ते झाल्यानंतर मग काय, आता म्हटलं वेळेचं नियोजन साधावा आणि पटकन भाजीला इकडे टाकून द्यावा आणि मग बाहेरचं झाडायला घ्या. इकडं भाजी पण शिजते आणि इकडं आपलं झाडून पण होते. तर आता भाजी करण्यासाठी मी इथं शेंगदाणे आणि लसूण हे कुटून वाटून घेणार आहे. थोडासा जाडसर, थोडासा बारीक, असं मध्यम आकारामध्ये, म्हणजे काही जाड आहे काही अगदी बारीक झालेलं आहे. तर असं मी वाटून घेतलेलं आहे आणि आता बनवत आहे भाजी. ही जी घाई असते ना खूप घाईची असते, म्हणजे खूप कामं पटपट आवरावं लागतात ह्या टायमामध्ये. आता याच्यामध्ये मी काय केलं आहे, लसूण टाकून दिलं आहे, तेल टाकलं आहे आधी, लसूण, जिरं, मोहरी. आता हे तडतडलं आहे तर आता हे पण कढीपत्ता टाकलेला आहे. आता कच्चेच मी दळून घेतले होते हे शेंगदाणे, तर त्याच्यामुळं आता ह्यामध्येच मी आता छानपैकी खरपूस भाजल्यासारखं करणार आहे, तळल्यासारखं करणार आहे. चला आता हे झालेलं आहे आणि इकडं मी छानपैकी गवार पाण्यामध्ये सकाळ सकाळीच, खरे कालच निवडायला लागत होतं पण नाही निवडलं काल. म्हटलं सकाळी म्हटलं दुसरं काय करू, पण नंतर म्हटलं हे गवार किती दिवस ठेवा, आज शनिवार आहे, तुला खराब होतील सर्व भाज्या ह्या उद्यापर्यंत, तर म्हणून मग मी गवार करायचा निर्णय घेतला. आणि कालचा Vlog काय मी काही बनवलाच नाही, काल म्हटलं करावा आराम, एडिट करणंही नको, मस्तपैकी आराम करावा. चला आता याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे चवीपुरता.
आता टाकत आहे शिजण्यापुरता पाणी. आता इकडे ही भाजी पण शिजते तोपर्यंत माझं बाहेरचं घरातलं झाडून वगैरे, बाहेरचं घराचं झाडून वगैरे होईन आणि शिवाय झाडांना पाणी देणं पण होईन असं आहे. तर तिन्ही गोष्टी एकदमच करावं लागणार. हे चारही गोष्टी, तिन्ही गोष्टी, झाडणं, बाहेरचं घरातलं बाहेरचं झाडणं आणि पाणी देणं झाडांना आणि शिवाय इकडं भाजी इकडं पण पाहणं. चला आता, हो थांबा, याचे आपण आहे ना हे झाकण ठेवून जाऊन मग बाहेर चला. बघा मस्तपैकी असं तांबडं तांबडं फुटलेलं आहे आणि तांबडं फुटायचं काय आता, आता सूर्य येईल पण म्हणा, पण अजून बराच अवकाश आहे. आत्ताशी कुठं तर 6 वाजले. आणि इकडं आहे ना एका बादलीत हे इकडून ना असं हे चाललं हे झाडाला पाणी आणि आताच जाईल पाणी. 5-10 5 मिनटं राहिले आता आणि तेवढी मग ती बादली घरात घेऊन यायची. आता हे पहा, एवढा आपला कचरा बराचसा आहे का, खूप नाही आहे पण आहे आता, तरी पण झाडून घ्यावंच लागेल. आज मला पापड करायचे आहेत आणि रोजच झाडते मी तसं, असं नाही का 4 दिवसांना झाडते, रोज झाडावंच लागते ह्या पानांमुळं. पानं नसते पडली तर मज्जा आली असती, पण काय चला. सकाळचं झाडायचं, संध्याकाळचं झाडायचं, कंटाळा येतो. पण ह्या धरती मातेला म्हणजे ह्या खराट्याने मी जणू काही अशी गोंजारते, जसं तिचा गाल, तिला किती छान वाटत असेल, पण मला किती कंटाळा येतो याचा. सकाळचा सूर्यदर्शन अतिशय सुंदर, लाली लालमध्ये. निसर्गातलं जसं वातावरण मंत्रमुग्ध करतं तसं भक्तिमय वातावरणसुद्धा इकडं चालू आहे. शिर्डी साईबाबाच्या म्हणजे प्रति शिर्डी साईबाबाच्या मंदिरात भक्तिगीता. इकडं माझी भाजी झालेली आहे. आता पाणी ठेवलेलं आहे तापवायला. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला आज बनवायचे आहे मला बटाट्याचे पापड, म्हणजे साबुदाणा आणि बटाट्याचे जवळजवळ 1.5 किलोचे, म्हणजे 1 किलो बटाटा आणि अर्धा किलो साबुदाणा. आता साबुदाणा आणि बटाट्याचे पापड मी यापूर्वीच शेअर केलेला आहे डिटेल्समध्ये सर्व, तर ती तुम्हाला पूर्ण बघायची असेल तर मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जरूर बघा. आणि आता मी हे यामध्ये 1 किलोचे बटाटे जवळजवळ ठेवलेले आहे. आता हे यांना 2 शिट्ट्या होऊन देणार आहे. 2 शिट्ट्या झाल्या का हे लगेच बंद करून टाकणार आहे, कारण मला हे पूर्ण शिजवायचे पण नाही आहे. थोडेसे 80% मी हे शिजवणार आहे, तर दोन शिट्ट्या पुरेसे आहे.
आणि साबुदाण्याचं कसं, त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलंच, म्हणजे परवाच्या दिवशी चकल्या बनवायच्या होत्या, त्यावेळेस साबुदाणे मी काय केलं होतं, भाजले होते आणि शिवाय त्याची चाळणीमध्ये मस्त चाळून पूड पण केली होती. तर हे आहे अर्धा किलोचं पीठ आणि आता ह्याची मला काही तयारी करावी लागलीच नाही, कारण त्या दिवशीच झाली. तर आता हे पीठ आणि आता हे बटाटे, आता हे बटाटे होत आहे तोपर्यंत मग आता आपण काय करूया, मी हा कागद घेतलेला आहे. आता याला स्वच्छ धुवायचा पण आहे, पण आता याचं काय करायचं आहे मला, याचं मस्तपैकी मी कापून घेते याला. तुम्हाला किती आकारात हवं आहे त्या आकारानुसार आपण काय करायचं, हे कापून घ्यायचं. मला असा प्रश्न पडला की नेमकी आता कागद कोणते करावा, किराणा मालाच्या दुकानातले मी पाहिले ते मला काही म्हणजे असं बटाटे ठेवल्यानंतर ते दिसतील का नाही हा लय मोठा प्रश्न होता. आणि मग सापडलं हे बेडशीट जेव्हा आणलं होतं ना त्यावेळेसच पिलो कवर पण होतं त्याच्यात, मग त्याच्यामध्ये मी पिलो कवर ठेवून दिले होते. तर म्हटलं चला आता हे काय होईल, आपल्याला बटाटे जे करायचे आहेत ना त्याच्यासाठी आता हे उपयोगी येईल. आता हे मी काय करते, असं समान समान भागामध्ये करून घेते, पुष्कळ होतील हे. आता हे खूप घड्या घड्या झाले. सध्याला मी काय करते ना, असं प्रेस करून छान ठेवते, जड काहीतरी ठेवून, म्हणजे सरळ होतील हे. एवढ्या आकाराचे आपल्याला छान होईल हे. चला आता हे बंद करून टाकलेलं आहे मी. आता थंड व्हायची वाट पाहते.
आता इकडं मला वेळेचं सुद्धा नियोजन साधायचं आहे, म्हणून म्हटलं कुकर होस तर आपल्या चपात्या होऊन जातील. आणि मग म्हणून मी चपात्या केल्या आणि इकडं हे भांडे पण एक्स्ट्रा काढले घासायला. भाजी जी होती ती एका कुंड्यामध्ये काढून घेतली आणि म्हटलं हे बाकीचे भांडे घासून टाकू.
चला म्हटलं चहा पिऊन घ्या, मग भांडे धुणं धुवा
असं मी ठरवलं. आणि बघितलं, म्हटलं कुकर थंड झालाय का बघू, पूर्ण वाफ निघाली होती. आणि
आता असं करते, पहिले हे बटाट्याचं काम करते, नंतर धुणं भांडं करते, चहा घेते. कारण आता कुकर पण गार झालेला आहे आणि हे मला आता वाफून पण करायचं आहे. मग ज्यावेळेस वाफेन त्यावेळेस मग ते बाकीचे कामं करून घेईन.
आपले हे एक तर आपलं हे 1 किलोचे साधारण बटाटे आहे. हे काही जे पडतील भांडे ते सहित. तर हे ह्या भांड्यामध्ये मी अजिबात पाणी टाकलं नव्हतं, पण तरी पण ते पाणी जातच बरं का, किती नाही म्हटलं तरी. हे असं पाणी जातं. चला या तुम्ही पण चहा घ्यायला, आपण चहा घेऊया.
त्यानंतर काय केलं, पाणी घेतलं चांगलं आणि त्याच्यामध्ये हे बटाट्याचे सालपटं काढून घेतले. असं केलं ना मग पटपट सालपटं निघतात. आता हे सालपटं काढून झाले सर्व. आणि
कधी पण आहे ना आपण आता हे करण्यापेक्षा अशा याच्यात केलं ना तर पटकन होतं बरं का. काही नाही, हे असं करायचं. अर्धा झाला कळायला पण नाही. पुरण चाळण आहे त्याच्यामध्ये जर हे केलं ना तर किसलं ना तर पटकन होऊन जातं. ग्लासाने किंवा स्मॅशरने सरळ असं झाला का नाही पटकन. अगदी पुरणासारखं दळून निघतं हे, जसं आपण वाटतो अगदी पुरणासारखं तसंच. हे जे अर्धा किलोचं पीठ आहे आणि हे 1 किलोचे बटाटे, आता याच्यामध्ये हे मिक्स करून घेते. चवीपुरता मीठ आणि हिरवी मिरची टाकायची आहे आपल्याला चवीपुरता. आता हे पुन्हा मळून घेते चांगलं. शेवटी मिरची टाकली कारण खूप आग होती माझ्या हाताची. चकल्याला मी टाकलं होतं लाल मिरचीने, म्हटलं होणार नाही, लाल मिरचीने पण झाले खूप खूप वेळच्या आत पाण्यात हात ठेवून होते ज्या चकल्या झाल्या तरी पण. म्हणून म्हटलं आता शेवटीच करावं आहे. आता काय करायचं, गॅस पेटवलेला आहे, यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आता मी यावर चाळण ठेवणार आहे. आणि त्यानंतर हे जे फडकं आहे ते छानपैकी स्वच्छ धुतलेलं आहे, याचे असे गोळे करून घेते.
समान पद्धतीने बघा मी आता अशी गोळे केलेली आहे. याची हवा म्हणजे अशी कोंडली पण जाईल या पद्धतीने. आणि आता हे जे आहे ना हे सर्व असं झाकून घेणार आहे अगदी पक्का पद्धतीने, म्हणजे जास्त ज्यावेळेस वाफवलं जाईल त्यावेळेस याच्यामध्ये पाणी पाणी होणार नाही. आता असं ठेवून दिलेलं आहे. आणि आता याच्यावर ठेवणार आहे 10-15 मिनटं, 10-15 मिनिट ठेवणार आहे. आता याच्यावर आता हे 15 मिनटामध्ये माझे भांडे आणि माझे कपडे वगैरे होऊन जातील, तर ते धुवून घेते, म्हणजे असं पण वेळ साधून जातो. आणि शिवाय ते आता मी कापून ठेवलेले जे कागद आहेत ते पण धुवून काढते. वेळेची बचत होईल आणि इकडं मला जास्त वेळ देता येईल. चला आता कपडे भांडे हवंच तर 15-20 मिनटं होऊन गेलेले आहे आणि बघूया आपण आता. तर छानपैकी झालेलं आहे. आता मी काय करते, हे बंद करते आणि हे बाजूला घेते काढून. अजून ते गोळे खूप गरम आहे, ते एका भांड्यामध्ये काढायचे, ताटामध्ये.
ते सर्व जे गोळे होते ना ते अगदी गरम होते आणि पाण्याचा हात घेऊन घेऊन मी ते ठेवत होते, पण नंतर मी हात घातला ना इतकं चटका बसला, बस कसं तरी मळलं आणि मग ते सर्व मी बाहेर घेऊन आले. तसा हा साबुदाणा आहे ना अर्धा किलोला बराचसा कमी होता, असं नाही की, कारण मी जो साबुदाणा वापरला होता ना तो सगळा चकलीसाठी जास्त वापरलेला होता, तर हा अर्धा किलोपेक्षा कमी होता.
चला आता करायला आणलेला आहे मी. आता पाण्याचा हात घेऊन आपण मळून घेतलं. आता काय करायचं, पटापटा करायचं आहे आपल्याला. काय करायचं, पाण्यात हात लावायचा, गोळा घ्यायचा आहे, ते झाकून ठेवायचं. आता एक जाड घ्यायचं, नाहीतर ते मिळतं पुरी यंत्र, त्या पुरी यंत्रातून करायचं. जास्त काही पातळ करणार नाही कारण ते मोडतात ना <laughs> त्यामुळं. तर हे बघा या पद्धतीने. चला आता घेते करून सगळे. ए पिल्ले, तुला कसं काय कळालं माझं झालंय? तिकडून आली लगेच. मग अशी एका देऊन गेली, पण काय असं काय माझं आता हे काम चालू होतं, तिला कुठून उठून आणि सगळं सगळे दिली तिला बोंबील. असं नाही कशी झोपली आहे खाली. हे पाय झाले आपले आता सगळे पापड, छोटे मोठी करत करत. थोडेसे जाड धरले, थोडेसे पातळ धरले. आणि आणखीन पातळ जर धरले असते तर आणखीन 10-12 वाढव झाले असते.
चला बाई, आता ह्या पिल्लीला काहीतरी देते मी. आणि एवढं केलं, अजून ऊन नाही आलेलं. आणि आता किती किती वाजले? 10:15 वाजले. सकाळ सकाळी येऊन गेलेलं बरं राहतं, अशी कामं होऊन गेलेली बरं.
आता हे बटाटा पापड वाळायला काही टाईम लागणार नाही, पण त्याच्या शेजारी मी ना हे चकल्या पण टाकून दिलेले आहे. म्हणजे आज मस्तपैकी वाळून हे डब्यात तरी जातील आणि हे बटाटा पापड 2 दिवस असेच वाळतील. तर आज चकल्या पण तळायच्या आहे आम्हाला आणि व्हेपर्स पण.
चला, दुपार झाली, म्हटलं आता आहे ना आपण पापड आहे ना हे तळू. आणि याच्यातले एक दोन बटाट्याचे जे पापड होते ना ते वाळले होते, म्हटलं चला आता हे पण तळू. पण बघा, बटाटे पापड असो किंवा कोणतंही पापड असो, अंदाजपंच कोणतंही काम चालत नाही. तसं साबुदाणा जरी माझा अर्धा किलोच्या कमी असला तरी बटाटे 1 किलो होते, म्हणजे बराच एवढा बटाट्याला साबुदाणा हवा त्याच्यापेक्षा जास्त साबुदाणा झाला. तर त्याच्यामुळं काय झालं, हे पहा चिरलं माझं, चिरलेले आहे. तर बटाटे हे जे आहेत ना, काय झालं, साबुदाणा जास्त झाला. म्हणून आहे ना आता नेक्स्ट टाईम करायच्या वेळेस आहे ना हे निदान साबुदाणा आणि हा बटाटा पापड आहे ना मी मोजून मापूनच करणार आहे. चला आता मी तुम्हाला सगळं हे तळून दाखवते. दोनच आणले कारण कसं आहे अजून बाकीचे हे दोनच घेऊन आले, एवढं वाळलं होतं. आणि बाकीचं जे आहेत ना पुढे पुढे हात बसावा, घरात कोणी असतं तर केलं असतं मी. धर घे, धर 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 धर. तर हे बघा बटाट्याचे वेपर्स अगदी पांढरे शुभ्र. तुरडी जास्त फिरवली ना तर लाल होतात. चकल्या पण मस्तपैकी झालेल्या आहे बाबा. हे बा, आता हे थोडेसे थंड झाल्यावर तोडून पण दाखवते. म्हणजे सगळा साबुदाणा आहे ना मस्तपैकी फुललेला आहे. तर चकल्याचं प्रमाण बरोबर होतं, फक्त हे साबुदाणा पापड जो आहेत ना, हा जो पापड आहेत ना याच्यामधलं प्रमाण हे ॲक्युरेटच घ्यावं लागते. माझं थोडंसं तरी पण चिर गेली, चिऱ्या जात आहे थोडं. आता हे पण तळून पाहू. पण पण पापड तर असा झालेला आहे सुपर, काही लाल होत नाही, काय होत नाही, अगदी मस्त. थोडेसे पातळ धरायला लागत होते मी.
अगदी मस्त बघा, वाटतच नाही. पापड दिसायला तर भारी झाले. साबुदाणा आणि बटाट्याच्या पापडावरून आज मी शिकले की जे मोजायचं ना ते ॲक्युरेटच मोजायचं. आता याच्यासाठी मापं वगैरे पण मला घ्यावं लागणार आहे. आपल्याकडं काही तर वजन काटा आहे नाही, मग आता काय करणार आहे. 2 किलोचा साबुदाणा आणला होता, तोही मोजला होता, पण तरीही साबुदाणे जे आहेत ना ते जास्त झाले होते. तसं तर कधीही माझ्या मैत्रिणींनो जे पापड बनवायचे ना ते मोजूनच तुम्ही घेत जा, अंदाजपंचे कोणतंही काम चालत नाही.
हा आपला बटाटा पापड चकली गरम आहे अजून, ते तोडून दाखवते मी. अगदी मस्त कुरकुरीत झालेली आहे. सगळं हे प्रमाणात असलं पाहिजे. चला या तुम्ही पण खायला. चवीला छान झालं.